ताप.
तापेचं औषध
मी मेडिकल रूमला गेलो होतो तेव्हा दिलं होतं तापाचं.
दिलं होतं. किती वेळ झाला?
ब्रेकच्या आधी.
पोटात दुखते?
नाही.
नाही ना? काही खाल्लं का?
खाल्लं.
टिफिन का? इथे उत्कर्षला आज थंडी वाजून ताप आलेला आहे, तर कसं अंगावर घेऊन झोपलाय, पण तापेमुळे तो पूर्ण असा भिजला होता घामाने, म्हणून मी त्याचं अंगावरचं पायावरचं काढलं, मला जरा त्याला बरं वाटेल. आणि इथे झोपलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता इतका सारा पाऊस आहे ना, खुदोधो पाऊस पडतोय नुसता मुंबईमध्ये. अगदी किती दिवस झाले पाऊस सतत पडत आहे, त्यामुळे ना आजार पण यायला लागलेत आता आम्हाला. तर माझी व्हिडिओ पूर्ण पहा, पुढे मी जे शेअर केलं आहे तेही पहा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. हाय हॅलो नमस्ते, मी सुवर्णा तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या ब्लॉगमध्ये पण. आता आहे इव्हिनिंग आणि इव्हिनिंगचे वाजलेले आहेत सव्वा सात आणि आज उत्कर्ष जरा तापलेला आहे स्कूलमध्येच, कारण कालच जरा थोडंसं तापल्यासारखं वाटत होता, तर तरीसुद्धा आज गेला होता, कारण त्याच्या स्कूलची ॲक्टिव्हिटी आता तुम्हाला दाखवलं ना मी, नाही इथून पुढे इथून पुढे मी तुम्हाला ती व्हिडिओ अटॅच करेन. तर ते ती ॲक्टिव्हिटी होती त्याची आणि म्हणजे एकच दिवस राहिला होता. त्याला असं म्हणायचं होतं की नको मग प्रेझेंटी व्यवस्थित लागत नाही, तर मग मी जातो स्कूलला आणि माझी ॲक्टिव्हिटी पण बुडेल, मग त्यासाठी तो गेला. पण शाळेमध्येच त्याला भरपूर ताप आला. तर मेडिकल कोणत्या रूममध्ये गेला रे?
मेडिकल
मेडिकल रूममध्ये जाऊन मग तिथे त्याला औषध दिलं तापेचं आणि झोपवलं होतं. फोनही करत होते मला, पण माझं नेमकं चार्जिंगला फोन कसं चार्जिंग टिकत नाही ना मोबाईलची, त्याच्यामुळे फोन चार्जिंगला होता.
तर काही मला फोन लागला नाही आणि उत्कर्षचे बाबा ते इथे नव्हतेच, त्यांनी सांगितलं होतं पप्पा नाही आहेत घरी, मम्माच आहे फक्त, तर नंबर नाही लागला. त्याच्यामुळे मग तो तिथेच मेडिकल रूममध्ये झोपला आणि मग स्कूल जेव्हा सुटली ना त्यावेळेस तो घरी आला. घरी आला म्हणजे मीच गेली होती घ्यायला, पण तेव्हा पाहिलं तो खूप तापलेला होता. मग आल्यानंतर तो जेवला पण नव्हता, तसंच झोपून गेला होता. कपडे बदलले आणि झोपून गेला होता. आणि मग आता उठला आणि मी दु दुपारी जेवण बनवलं होतं, उत्कर्षचे बाबा सकाळी नव्हते आणि मग दुपारी मी जेवण वगैरे बनवलं होतं, तर मी सकाळी जेवली होती आणि तो बाकी होता, पण तो जेवला नाही, मग झोपून गेला तो.
आणि आज ना मम्मीने हे शोधलं. हे कुठून आणलं तू?
शोधलं नाही रे. हा इथे थोडासा म्हणजे असे नट स्क्रू खे खिळे म्हणतात ना, छोटे मोठे खिळे, तर हे असं सगळं निवडून ठेवलं मी इथे एका पिशवीमध्ये भरलेलं होतं, तर निवडून ठेवलं. म्हटलं नको, कधी कधी यूज होतात ते खिळे वगैरे. तर माझं हे आवडतं किचन होतं पहिलं, तर हे तुटलं होतं त्यावेळेस आणि हे मला नेमकं त्याच्यामध्ये सापडलं म्हणून मी ह्या चावीला लावून दिलं. हे असं इकडून मस्त होतं, खूप मोठं होतं हे, पण मला एवढाच पार्ट एक सापडला. आणि त्याच्यानंतर हे हे तुटल्याच्या नंतर मी हॉर्सचं घेतलं होतं, पण तो पण हॉर्स ना जोरात पडला खाली एकदा, इथे पाहू शकता, आणि त्याची टेलच गेली.
त्याची तेलच गेल.
पण माझा हा लकी हॉर्स आहे म्हणून मी त्याला ना बिलकुल हे नाही करत, माझ्यापासून असं वेगळं नाही करत, माझ्यासाठी खूप लकी असं मला वाटतं, म्हणून मी हॉर्सला नाही सोडत.
आणि मला पण आवडतो.
मस्त आहे ना, हां मस्त आहे, काय माहिती का, मला असं छान वाटतं हॉर्स पाहिलं.
छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे तो. हा हॉर्स छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे तो.
आता त्याची टे शेपटी तुटली आहे, पण आता काय करावं, मला फेकून देऊ नाही वाटत. आणि मग हे पण माझं आवडतं होतं ना, त्याचा हा बाट पार्ट सापडला तर मग मी तो पण दिला.
आहे,
आणि मग ही झाली माझी घराची चावी. जाऊ देत, थोडा थोडा पार्ट आवडता ते तिथे लावून लॉकला. तर उत्कर्षला आवडलं तर उत्कर्षने तिथून काढून आणून तुमच्याबरोबर शेअर केलं की मम्माने पाहना कसं केलं.
मस्त आहे तो.
आणि मी आज बनवली ती वांगा बटाट्याची रस्स्याची भाजी, आणि जे दुपारी बनवले त्या भाकरी आणि भात, भाताचे तांदूळ म्हणजे आपले राशनचे तांदूळ संपले होते, तर मी परवा दिवशी आणले होते अर्धा किलो आपले साधे बासमती तुकडा तांदूळ, तर तो पण संपला होता. आणि शक्यतो म्हटलं आता जरा नकोच, त्याला सर्दी पण झाली आणि दोन दिवसापूर्वी मला पण घशाला जरा तडतडलं होतं, तर भात नकोच म्हटलं, म्हणून मग मी भाकरी केल्या होत्या, चपाती पण नव्हती केली. आणि मग आता उत्कर्ष बाबा येणार आहेत जेवायला, तर म्हटलं मग चला चपाती पण बनवते, दुपारच्या भाकरी पण आहेत, चपाती बनवली आहे, वांग्याची भाजी सकाळचीच तशी, कारण की हा मी एकटीच जेवले आणि कोणच जेवलं नाही. मग वांग्याची भाजी आहे आणि म्हटलं त्यांना एखादी भाजी घेऊन या, बाहेर फार चिकचिक आहे, पाऊस खूप पडतोय आणि पाऊस सारखा पडत असल्यामुळेच तो आजारी पडला आहे. दो मी पण जरा दोन दिवसापूर्वी वाटत होतं मला, पण मी जरा थोडं गरम पाण्याची वाफ घे, हे घे, गरम पाणी पी असं करून, हळदीचं दूध पी पी असं करून करून मी ना जरा थोडंसं घशाला बरं वाटतं आता. आणि उत्कर्षला मात्र काही बरं वाटलं नाही, तर तो आता म्हणतोयच मम्मा दवाखान्यात चला. माझ्यासुद्धा डोळ्यातून अशी गरम गरम वाफ आल्याचं थोडंसं फिलिंग येतं आहे मला, आणि त्याच्या तर डोळ्यातून पाणीच वाहते. म्हटलं नको आता सध्या डेंग्यूची साथ चालू आहे ना.
आई आई डोळे डोळे का होत होता, त्रास होत होता.
आतून जेव्हा थोडासा ताप असतो ना गरम, त्यावेळेस मग डोळ्यातून पाणी येतं.
नाही, त्रास होत होता आणि डो
आणि त्याला थंडी वाजून ताप आला होता दुपारी. आणि तापीचं औषध त्याने शाळेत घेतलं होतं. त्याच्यानंतर मग मी एक दोन तासाने दिलं, म्हणजे साधारण चार चार पाच तासाचं अंतर असला होईल ह्या हिशोबाने, कारण भरपूर तापला होता तो.
दुपारी नाही, सकाळी
आणि मग तापेचं औषध दिलं त्याला थोडंसं. आणि आता जरा ताप उतरलेला आहे, पण इथे ना सध्या डेंग्यूची साथ चालू आहे, खूप मच्छर वगैरे आहेत.
त्यांनीच दिलं.
आपल्या इथं बाहेर पण झाडं वगैरे आहेत ना, तर थोडीशी आता मला असं वाटतं पाऊस कमी झाला ना पुढे ओढून ठेवते, कारण त्याच्या मागे ना जरा मच्छर झाली ना की बरोबर खिडकीतून आतमध्ये येतात.
आणि मला म्हणजे
तशी ह्या खिडकीला जाळी आहे, पण तिकडच्या खिडकीला जाळी नाही आहे, त्याच्यामुळे तिकडून ना मच्छर येतात.
नाही, इथून पण देत येतात.
आणि हां, म्हणजे कसे काही कामानिमित्त जर खिडकी उघडली का पटकन आतमध्ये शिरतात असं होतं.
नाही, ते हॉलमध्ये
आणि मग मच्छर मारायला मग बॅट आणलेली होती, पण यांनी याच्याकडून आपटली ती आणि ती खराब झाली.
पडली ती.
त्याच्यातून फक्त बॅटरी, त्याची जी टॉर्च आहे ना तेच चालू होते आणि हे होत नाही, मच्छर मरत नाही त्याने मेन म्हणजे.
नाही चालते,
तर आता दुसरी डीमार्टला जेव्हा मी हे करेन ना, सामान भरेल ना, त्याच्याबरोबर एक बॅट भरेल, कारण की मच्छर ग्राउंडला खूप येतात.
कधी कधी चालते.
आणि आता एक दोन दिवस झाले आम्ही काही ब्लॉग बनवलेलंच नाही, काय बनवा असा प्रश्न पडतो, म्हणून मी काय बनवलं नव्हते ना. आताही अशाच गप्पा आहेत आपल्या. आणि आजही अशी तब्येत जरा काही एवढी म्हणजे हे नाही वाटत, माझी तर नाहीच म्हणा, त्याचीच सगळ्यात जास्त खराब आहे. आणि त्याच्या बाप्पांचं म्हणजे त्यांना ना आषाढी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी जरा थोडंसं, म्हणजे त्या दिवशीसुद्धा त्यांना त्रास झाला होता.
आजच जाऊया संध्याकाळी.
तर तुम्हाला सांगितलंच होतं मी व्लॉगमध्ये, त्यांना चक्कर आली होती आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पण त्यांना जरा त्रासच झाला. पण आता बरं आहे त्यांना पण, कारण की त्यांना इतकं सारं काम करायचं असतं ना, त्यांचं कुठे त्यांच्या आजाराकडे काय कशाकडे काय त्यांचं काही लक्ष नसतं. पटकन काही म्हणजे त्रास झाला की ती गोळी घेतात पटकन आणि पटकन नीट होतात, कारण ते अंगावर जास्त वेळ काढत नाही, कारण की मग आपलं काम लगेच बंद पडतं असं होतं. आणि आता उत्कर्षला पाहतो, शक्यतो घेऊनच जातो, कारण की जर जास्त वाढलं ना की तो पण लवकर कवर होत नाही. मग परत सोमवार मंगळवार परत स्कूल जर बुडाली तर मग आता सध्या असायनमेंट चालू आहेत, प्रॅक्टिस असायनमेंट पण चालू आहेत आणि फायनल असायनमेंट पण चालू आहे, याच्यावरच त्यांचा रिझल्ट ठर ठरतो. त्याच्यामुळे आता जास्त सुट्ट्या वगैरे मारून बिलकुल चालणार नाही आहे. आता डायरेक्ट सुट्टी आपली ख्रिसमसच्या याची, गणपतीची जे काय असेल ती, दिवाळीची.
गणपती
गणपती कधी आहेत?
आपण ते होळी अस
बाजारामध्ये गणपती आलेत विकायला, गणपती कधी आहेत
पण होळी आहे ना, होळी आहे ना.
काय माहीत नाही गड्या.
हो,
बाजारात तर गणपतीचे स्टॉल लागलेत आपले, हा म्हणजे तेच गणपतींचे मूर्त्या वगैरे आल्यात
मला आता मूर्त्या लागल्या असतील. नाही, ते मूर्त्या ना याच्यासाठी आलेत की मंदिरात बसवायचे.
इतक्या साऱ्या.
अरे किती मंदिर असतात,
तर आता ज्या काही सुट्ट्या येतील आपल्याला त्याच तेव्हाच सुट्टी भेटेल, कारण की इतरत्र आता कसं त्यांच्या स्कूलमध्ये ना खूप म्हणजे कॉम्पिटिशन खूप असतं आणि मुलांना कमी मार्क पडले कुठे काय झालं तर मग मुलं नाराज पण होतात.
ओल्डवाले ठेवून दिले.
हा तर खूपच होत असतो.
आई, आजच जायचं का डॉक्टरकडे?
तर मग शक्यतो सुट्टी नाही मारायची.
पण आज ना, आजच
आणि त्याचा रिझल्ट म्हणजे कसं शंभर टक्क्यापैकी म्हणजे त्यांना तर काही असे पर्सेंटेज नसतात, पण ग्रेड असतात. आणि उत्कर्षचा रिझल्ट हा ए प्लसच असतो, एक एखादा असतो ए. आणि त्याला ना कशामध्ये बी होता रे, कशात, म्युझिक डान्समध्ये. त्याला डान्स येत नाही ना, त्याच्यामुळे त्याला डान्समध्ये बी, म्हणूनच म्हणतो मम्मा मला डान्सला टाक ना, म्हणजे माझा तो बी निघून जाईल. तो लाजतो, मेन म्हणजे लाजतो ना, त्याच्यामुळे त्याला डान्स येत नाही. तसंही मला पण येत नाही म्हणा, पण डान्स हा त्याला काय म्हणतात ना, लाजलं नाही पाहिजे, बिनधास्त राहायचं मस्तपैकी.
हे हा, पण मला ना एक एक समजत नाही की मला हे बघ, दोन्ही क्रेन्स ना एक साथ हलतायत.
ना का
हा, एक साथ हलले ते.
इथे जेव्हा खूप मोठी मोठी कन्स्ट्रक्शन होईल तेव्हा खूप वेगळं वाटेल ना.
मी पाहतोच आहे रोज.
यूट्यूबला असतात ना तिथे ॲड, यूट्यूबला इथल्या कन्स्ट्रक्शनच्या देतात, येतात ना तिथे, दिसतात यूट्यूबला ॲडव्हर्टाईजमध्ये.
कसं डेल्टाच,
हां, दोन्हीच्या पण असतात. आता इथे जेवढे प्रोजेक्ट चालू आहेत ना तेवढे पण ॲड दिसतात.
पण हे नाही चालू ना.
आणि इथल्या प्रोजेक्टची ॲड येणे केली होती, कोण, सलमान खानची ती भाऊजाई आहे ना, तिने केली होती.
हा, ते नाही, डेल्टाची,
डेल्टा हा अलीकडचा प्रो डेल्टा बहुतेक डेल्टाच.
डेल्टा नाही, पॅराडाईज.
चला ब्लॉग फार मोठा होईल, पटपट पटपट यातले मेन मेन पॉईंट घेईल आणि ब्लॉग एडिट करते आणि टाकते. आज मी ब्लॉग नाही टाकलेलं नाही, तर आपण हाच ब्लॉग म्हणून टाकूया. आज माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे, उत्कर्ष आता जेवलेला आहे आणि जेवायचे आता उत्कर्षचे बाबा आणि मीच आहे, ते आल्यानंतर आम्ही जेवू. आणि जमलं तर उत्कर्षला, जमलं तर नाही उत्कर्षला दवाखान्यात घेऊन जाऊ. म्हणजे आजचा शुक्रवार, शनिवार, रविवार या तीन दिवसात तो एकदम टकाटक झाला पाहिजे सोमवारी स्कूलला जायला, कारण की दांडी मारायची नाही बिलकुल, कारण की अभ्यास मिस झाला ना कोणीही अभ्यास शेअर करत नाही.
आणि आजच जाऊया, आजच जाऊया, आजच जाऊया.
उत्कर्षने ना स्कूलमध्ये ॲक्टिव्हिटीमध्ये आपल्या बॉक्सपासून काय बनवलं आहे, हे बनवलेलं आहे.
त्यामध्ये फ्लावर ठेवू शकतो.
याच्यात तुम्ही कसाही वापर करू शकता, इथं टिश्यू ठेवू शकता, इथे म्हणजे काही वस्तू ठेवू शकता, फॅबिकॉल वगैरे असं म्हणजे वस्तू ज्या पेपर्स वगैरे असे टाकू शकता, स्केच पेन, पेन्सिल्स असं टाकू शकता. असं ते मस्त बनवलं आहे ना.
हम्म. आणि हे लेस मीच लावले, पण ना मी थोडे सुकू दिले आणि ते सुकू थोडं बरं वाटतंय, पण तसं
बरं वाटते का आता? बरं वाटते आता? नाही मग आता काय करायचं?
उद्या आजच संध्याकाळी जाऊया डॉक्टर म्हणे. उद्या माझा क्लास आहे ना, ड्रॉइंग क्लास, म्युझिक क्लास पण आहे, पण मी नाही ते सोडणार ना म्हणून.
हां हां उत्कर्षला थोडेसे गुडघ्यावर पॅन्ट फाटली त्याची लाज वाटते.
लाज नाही, फॅशन आहे.
मग फॅशन आहे तर मग एन्जॉय करायची ना फॅशन. हा, लहानपणी ह्या गोष्टी भेटत नव्हत्या. पहिल्या भावाची म्हणजे सचिन भाऊ मामाची पॅन्ट फाटल्यानंतर असं म्हणजे त्याला दुसराच पॅच ला पॅच लावून शिवून परत ती वापरली जायची, माहिती आहे का? भाई भाऊ मामा, अक्का, अक्काच्या अक्काच्या साड्या कशा असायच्या माहिती आहे? एक साडी फाटली ना एखाद्या ठिकाणी अशी जीर्ण होऊन, तर त्याच्या ज्या साईडचा भाग चांगला व्यवस्थित मजबूत असायचा ना तो भाग फाडला जायचा आणि दुसऱ्या साडीचा पण तसाच भाग फाडला जायचा आणि त्याला मग मध्ये शिलाई देऊन ती साडी वापरली जायची. दोन कलरची साडी. अगदी गावच्या ना आज्या ज्या नऊवारी साडी घालायच्या ना त्यासुद्धा तसं करायच्या. दोन साडीचे दोन तुकडे घ्यायच्या, जे खराब फा फाटलेलं असेल त्याला काढून टाकायच्या आणि चांगला भाग घ्यायचा आणि माझ्याकडे ते शिलाई का शिलाई म्हणजे त्याला दंड घालणं म्हणायचं, म्हणजे दोन साड्यांना जॉईन करणं. तर त्याच्यासाठी माझ्याकडे जेव्हा मी शिलाई काम करायची ना इकडे, तशा गोष्टी माझ्याकडे यायच्या. कुणाचे पॅन्ट फाटलेले असतील त्याला थिगळ देण्यासाठी, साड्यांना दंड दंड घालण्यासाठी, म्हणजे दोन साड्या दोन प्रकारचे साड्यांचे तुकडे जोडण्यासाठी माझ्या आईने सुद्धा घातलेल्या आहेत त्या साड्या. आईने घातल्यात, अगदी आम्हीसुद्धा दुसऱ्यांची कपडे थिगळं वगैरे देऊन घातलेली आहेत. लोकांची चपला अशा फेकून वगैरे दिल्यात किंवा म्हणजे लोकांना येत नाही किंवा अशा म्हणजे समज खराब झाल्यात, त्यांनी घासल्यात, तर त्या चपलासुद्धा आम्ही घातलेल्या आहेत. दुसरी गोष्ट, मला च मला नाही पण माझ्या मागे काही मुलगी नव्हती, पण सचिन भाऊ मामाची चप्पल छोटी झाली ना की सचिन मामा वापरायचा. अण्णांची चप्पल घासली कुठे पातळ झाली, हे झालं म्हणजे खराब झाली का मग तो कुणीतरी व्यक्ती वापरायचा दुसरी घरात, म्हणजे कधी स भाऊ वापरायचा, भाऊ मामा, कधी सचिन मामा, कधी अक्का, आम्ही असं वापरायचो. कारण त्या त्या गोष्टी मुबलक नव्हत्याच त्यावेळेस ना. मुबलक म्हणजे मोठ्या प्रमाणात आपल्याकडे त्या गोष्टी घेण्यासाठी इतके सारे पैसे नसायचे. आपल्या बेसिक गोष्टी पूर्ण करण्या करता याव्या इथपर्यंतसुद्धा परिस्थिती नव्हती. आणि एक प्रत्येकाला एक एकच शाळेचा ड्रेस असायचा, काही दोन वगैरे काही नसायचे. हातात पिशवी कोणती असायची? प्लास्टिकची पिशवी, जी खताला शेतात खतबीत टाकायला आणलेली असायची ना प्ला पिशवी, ती ती पिशवी आम्ही शाळेत घेऊन जायचो. किंवा मग नायलॉनच्या भेटायच्या पिशव्या. नायलॉन आता इथे तांदूळ होते भरलेले, आजीने मला गावावरून तांदूळ दिले ते, त्या पिशव्या होत्या ना, त्या पिशव्या आम्हाला शाळेला होत्या. तुमच्यासारखी शाळे सॅक बीक आम्हाला काही नव्हती, पण मला आठवते फर्स्ट टाईम आम्हाला सॅक भेटली होती ना, तर ती मी पहिल्यांदा वापरली, माझ्यानंतर भाऊ मामाने वापरली, भाऊ मामाच्या नंतर सचिन मामाने वापरली. प्रत्येकाने एक एक वर्ष.
हो, आठवतं.
रेड कलरची बॅग होती ती, अशी चॉकलेटी चॉकलेटी, तुला नाही आठवणार, मामांना आठवेन.
ते मामाची.
हां, आणि त्यावेळेस त्या बॅगचा जो स्मेल होता ना, सुगंध आतला, आजसुद्धा तुझ्या बॅगचा जेव्हा सुगंध येतो ना तो बॅगमधून असा म्हणजे त्याचा जो वास आहे तो येतो ना, त्यावेळेस मला माझी बॅग आठवते शाळेची, कारण की त्यातून तो सुगंध यायचा.
तो वेगळाच सुगंध आहे जो पिशवीच्या आतमध्ये, तो पिशवीला वेगळा सुगंध असतो, म्हणजे त्याचा स्वतःचा वास. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खूप काही गोष्टी अशा आहेत, मस्त मज्जा वाटायची, खूप आनंद होतो त्या गोष्टी आठवल्यावर. आता तसं काही राहिलंच नाही आहे. आणि मेन म्हणजे त्या दिवसामध्ये जो सुख होतं ना ते आता बिलकुल नाही आहे. आता तुम्ही काही द्या त्यात आनंदच होत नाही, कारण की आनंद उपभोगण्यासारखी नाती राहिली नाही, माणसं राहिली नाही. त्याच्यामुळे तुम्ही किती काही द्या त्यात आनंदच होत नाही. आणि आनंद जरी झाला तर साजरा करायला माणसंच नाही. बरोबर आहे की नाही? हां, पहिले सुद्धा आमच्या नशिबात आजी आजोबा नव्हते आणि तुझ्याही नशिबात आजी आजोबा नाही. आम्हाला पण आजी आजोबा नाही भेटले. आमच्या आजी आजोबाने पण आम्हाला कधीच जवळ नाही केलं. आजी तरी कधी कधी गावात यायची ना भाजी वगैरे विकायला गावात, तर मग अशी यायची, पटकन पाहायची इकडे तिकडे कोणी पाहतंय का मला, अशी गपचूप यायची. किंवा मग असंच गल्ली ती भाजीपाला विकायची ना गावात आजी, तर मग इकडे तिकडे आम्ही खेळताना दिसलो ना तर लगेच आवाज द्यायची आणि दहा पैसे पाच पैसे किंवा गोळ्या, लेमन गोळ्या किंवा पुंगळ्या अशा खायला द्यायची. आणि भाजीपाला विकायला आलेली असली ना तर थोडा थोडा भाजीपाला द्यायची, म्हणायची जा पटकन ठेव घरात, तुझ्या पप्पा तुझ्या वडिलांनी पाहिलं तर, म्हणजे तिच्या मुलाने म्हणजे माझे वडील पाहिलं त्यांनी तर घेऊन नाही देणार, कारण अण्णा त्यांच्याकडून काही घ्यायचे नाही ना, बाहेर कामाला जायचे आणि मग आपलं घर चालवायचे. मग जा बाई घेऊन घरात ठेव पटकन, नाही तुझ्या बापाने पाहिलं तर देईन फेकून. कारण की ते वडिलांना ते सांभाळत नव्हते ना त्यांच्या घरी, त्यांना वेगळं काढून दिलेलं होतं त्याच चार पाच भावांनी. माझे वडील पहिल्यापासून वेगळेच होते, जसे आता आम्ही आहोत ना असेच माझे वडील पण पहिल्यापासून वेगळे होते आणि बाकी ते सगळे एकत्र होते. आणि ते एकत्र असल्यामुळे ना ते कधीच त्या आईवडिलांना आमच्याकडे येऊ द्यायचे नाही. म्हणजे ते वडील वडील पकडून पाच भाऊ ना, तर मग ते चौघं एका बाजूला असायचे, वडील एका बाजूला असायचे. वडील नेहमी सत्याची कास धरून वागायचे आणि त्या लोकांना नेहमी सत्य कधीच खपायचं नाही, पचायचं नाही. मग असं खऱ्याने वागायला गेलं ना की त्या लोकांना ते आवडायचंच नाही, मग त्यांना ते कधी बरं पाहायचेच नाही. मग तसंच होतं आपलं पण सध्या. त्या लोकांना कसं घर म्हणजे त्यांना फक्त ती त्यांच्या गरजा महत्त्वाच्या आहेत, त्याच्यासाठी ना आईबापाला चिटकून आहेत. ज्या दिवशी त्यांच्या गरजा पूर्ण होतील ना त्या दिवशी आईबापाला ते बरोबर कसे वागवतात ना ते आईबापाला स्वतःला कळणार आहे. तोपर्यंत दम धराय धरून राहायचं आपण. पण कसं आहे माहिती आहे का, माणसाला आयुष्याचे जगायचं असतं ना आनंदात सुखात आपल्या माणसाबरोबर, ते वय निघून जातो, तो टाईम निघून जातो, तो आनंद निघून जातो आणि ते जगायलाच भेटत नाही. काही काही लोकं अशी असतात ना स्वतःच्या फायद्यासाठी समोरच्या माणसाला फसवतात आणि फसवणारे कोण दुसरे तिसरे नसतात, आपलीच माणसं असतात.
फसव.
आपलीच माणसं फसवणाऱ्या फसवणाऱ्यांची गँग बनवतात आणि बरोबर एखाद्या अशा माणसाला त्याचा शिकार बनवतात जो त्यांच्या स्वार्थाच्या मध्ये येत असतो.
आपण ना तीन माणसांना कधीच विसरायचं नाही.
त्यांचा जिथे फायदा
जो अडचणीच्या वेळेस अडचणीच्या वेळेस कोणी पळून गेला, म्हणजे पळून गेलेला माणूस,
म्हणजे आपल्याला संकटात पळून गेलेला माणूस
आपण संकटात असलो की ते तो पळून पळून गेला आणि संकटात आणि त्या माणसाने जाणून बुजून आपल्याला संकटात आणलं आणि ज्याने आपल्याला संकटातून बाहेर काढलं, ह्या तीन माणसांना कधी म्हणजे लक्षात ठेवायचं.
म्हणजेच विसरायचं नाही.
आता बस माझं पोट
नको घे भाजी देऊ थोडीशी,
तुला तर मी काय केलं.
थोडीशी देते ना, देऊ भाजी?
आणि आता एट इयर्स ओल्ड आहे ना, म्हणून तुझ्या खांद्याच्या वर पण आहे.
भाजी देऊ
नको
नको? जा मग किचनवर ठेवतात, हात धुवून घे.
खाशील ना.
हां राहू दे, मी ठेवते. नळाला पाणी नसेल, पाणी नसेल वरून ॲक्वाचं चालू कर थोडंसं, उडवू नको इकडे तिकडे. तर असं असतं आयुष्य माणसाचं. माणसांचा जर कुठे फायदा असेल ना तर एखाद्या चांगल्या माणसाला सगळे मिळून फसवून टाकतात आणि असं माणसाच्या मनात उतरून टाकतात की जो आपला त्या माणसाला प्रिय असतो त्या माणसाला त्या माणसाच्या म्हणजे चांगल्या माणसाच्या कधीच जवळ जाऊ देत नाही जोपर्यंत त्यांचा फायदा होत नाही. हो की नाही रे? आम्हाला खूप माणसं आवडतात, पण आमच्या आयुष्यात नेमकं नातं माणसं नाही आहे.
नातं हे शब्दच नाही आहे.
मेन म्हणजे ना आम्ही स्वतःच बनवत नाही आता, आम्ही स्वतःच वैतागलो आहे.
आणि ते ओल्डर.
आम्ही खो मला खोटी माणसं खोटी नाती नाही आवडत, म्हणून मी कधी कुणाच्या जवळ जात नाही. असं असं काय नाही होत.